प्रकरण बारा. ब्रेकचा मोठा आवाज करत गाडी बंगल्यासमोर थांबली. आतले सर्व दिवे जळत होते. बाहेरच्या दारातून तर मोठाच्या मोठा प्रकाश झोत पोर्चमध्ये पडला होता. बाहेर दारच नव्हतं, नुसतीच चौकट होती. सहा सात हजार रुपये खर्च करून बसवून घेतलेलं सॉलिड सागाचं पॅनल, पॅनलचं दार आतमध्ये कलंडून पडलं होतं. खालचा, वरचा, मधला सर्व बोल्ट उचकटले होते. आम्ही दोन तीन सेकंदच दिवाणखान्यात थांबलो. मग वरून तो कर्कश आरोळीचा हेल कानावर आला. ते चौघ शिपाई तर बिचकलेच. भोसल्यांचं शरीरही एकदम ताठ झालं. वर, वरची खोली, मी म्हणालो आणि जिन्याकडे धावलो. सारखी भीती वाटत होती, आपल्याला उशीर तर नाही ना झाला. त्या संबंधाला काय पाच क्षण पुरेसे होते. आणखी एक दार कडाडत मोडल्याचा आवाज आला. दोन किंचाळ्या आल्या. कुंदाचा आवाज, राजेशचा आवाज. मनात तो विचार अचानक आला, कोठून कसा काही माहीत नाही. ते जर राक्षसी असेल, पापी आणि संहारक असेल तर मग देवांच्या विरुद्धच असणार. त्याला देवाचं नाव सुद्धा सहन होणार नाही. राम, कृष्ण, शंकर, मी मोठ्यांदा ओरडलो आणि मग तीच तीन प्राचीन नावं पुन्हा पुन्हा मोठमोठ्यानं घेत राहिलो. आम्ही वर पोचलो. माझ्या स्टडीच्या दारातच ते उभं होतं. मागे तोंड वळवून पाहत होतं. ते लाल आग ओकणारे डोळे, ते वासलेलं काळं तोंड, भीतीनं काळजाचं पाणी पाणीच व्हावं असं हिडीस ध्यान. पण आम्हाला वेळ मिळाला होता. पाच सात सेकंदच मिळाले होते. तुम्हीही देवाचं नाव घ्या, वाटलं तर मनातल्या मनात घ्या, पण त्याचा धावा करा, मी ओरडलो. आणि चला, त्याला सर्वजण मिळून चारी बाजूंनी घेरून टाकू, जेरबंद करून टाकू. मला त्यानं ओळखलं का मला माहीत नाही. माझी नजर क्षणभरच खोलीत गेली. अगदी मागे भिंतीला अगदी पाठ लावून हातांनी चेहरे झाकून कुंदा आणि राजेश उभे होते. मग मला तिकडे पाहायला वेळच मिळाला नाही. माणूस शूरपणा अनेक कारणांसाठी दाखवू शकतो. काही वेळा तो स्वभावाचाच भाग असतो. ती माणसं जात्याच बेडर असतात. काही वेळा प्राणावरच बेतलं, दुसरा काही मार्गच राहिला नाही की माणूस आपल्या पातळीच्या वर चढतो, स्वभावाची बंधनं तोडून टाकतो, असीम शौर्य दाखवतो. काही वेळा इतरांसमोर नाचक्के होऊ नये, शर्मेनं मान खाली घालावी लागू नये म्हणूनही माणूस शौर्यानं वागतो आणि समूहानं धैर्य तर येतच. आमच्या सहा जणांच्या कृतीत वरीलपैकी एक किंवा अनेक घटक असतील, ते काही असो, त्या चौघा शिपायांपैकी कोणीतरी ओरडलं, धरा साल्याला.
आणि आम्ही चारी बाजूंनी त्याच्यावर एकवटलो. मानवी शरीर नीट वापरण्याची कला त्याला अजून साध्य झाली नसेल. आपल्यावर, प्रत्यक्ष आपल्यावर कोणी प्रतिहल्ला करेल अशी कल्पनाही त्यानं कधी केली नसेल. ते काही असो, दोन तीन सेकंद तो तसाच गोंधळून उभा राहिला. तेवढा वेळ आम्हाला पुरेसा होता. एकाची मिठी त्याच्या गळ्याभोवती होती. दोघा दोघांनी त्याचा एक एक हात धरला होता. एकानं खाली वाकून त्याचे दोन्ही पाय ओढले. त्या सरशी तोल जाऊन तो कोसळला. थोडीशी गडबड झाली, पण शेवटी पोलिसांच्या जाड जाड दोरखंडांनी त्याचे हात पाठीमागे बांधले होते. दोन्ही पाय एकत्र बांधले होते. त्याला हातपाय हलवता येत नव्हते, पण तो मानेला सारखे हिसके देत होता. त्याची एकटक जळती नजर माझ्यावर खिळलेली होती. वासलेल्या तोंडातून एकामागून एक आरोळ्या येत होत्या. आम्ही सगळे धापा टाकत त्याच्याकडे पाहत त्याच्या भोवती कोंडाळं करून उभे होतो. तेवढ्यात कुंदा आतल्या खोलीतून धावत धावत रडत रडत आली. माझा हात दोन्ही हातात धरून म्हणाली, हे हे काय आलं हो आपल्या घरी? तिचा हात थोपटत मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. आता त्याला पकडलंय ना कुंदा, पहा आता त्याला जेरबंद केलंय ना, आता भिण्याचं काही कारण नाही, आता त्याच्यापासून काहीच धोका नाही, तूच पहा. ती त्या भयानक आकृतीकडे पाहत होती, लागलीच नजर फिरवत होती. रात्रीत बसलेला हा धक्का तिच्या सहनशक्तीपलीकडचा होता. तिला काहीतरी सिडेटिव्ह द्यायला हवं होतं. कुंदा, माझ्याबरोबर चल. मी तिचा हात धरून तिला आत नेलं. राजेशही आमच्या मागोमाग आला. मी तुम्हाला झोपेच्या गोळ्या देतो, त्या घ्या. आता बंगल्यावर भोसले एखादा पोलीस पहाऱ्यासाठी ठेवतील, पण आता धोका नाही, खरोखरच धोका नाही. मला इथे थांबता यायचं नाही, मला त्यांच्याबरोबर जायला हवं. मी सकाळी परत येईन. येता आलं नाही तर जिथे असेल तिथून नक्की फोन करेन. आता तुम्ही जरा आराम करा. भोसले आणि बाकीचे चौघं त्या आडव्या आकाराभोवती अजूनही कोंडाळं करून उभे होते. ते घडलं तेव्हा काकांच्या अंगात आम्ही एक सैलसर पायजमा आणि एक गाऊन घातला होता. आता ते दोन्ही कपडे चिखलानं लडबडले होते, फाटले होते. त्यांच्या डोक्याला एक मोठी खोक दिसत होती, पण त्या जखमेतून रक्त आलं नव्हतं. ती जळती नजर सतत माझा पाठलाग करत होती. मी परत तिथे येताच ते लाल डोळे विस्फारले. पुन्हा ती आरोळी आली. मी तुला ठार करणार आहे, मी तुझा जीव घेणार आहे. तो रांगडा भसाडा खर्जातला आवाज मला धमकावत होता. आता काय डॉक्टर? भोसले मला विचारत होते.
याला स्टेशनमध्ये घेऊन चला, तुमच्या डॉक्टरांना त्याची तपासणी करू द्यात. माझ्या मनात आणखीही काही आहे ते मग सांगतो. ते मान हलवणारं, आरोळ्या देणारं मुटकुळं हाताळायला चौघही कॉन्स्टेबल जरा नाखुशच होते, पण वरिष्ठांची आज्ञा त्यांना पाळावीच लागली. त्यांनी ते उचललं, जिन्यावरून कसं तरी खाली आणलं आणि जीपच्या मागच्या भागात एखाद्या गोणीसारखं टाकलं. चला डॉक्टर, भोसले म्हणाले. निदान अजून तरी ते मला त्यांच्या नजरेसमोरून हलून द्यायला तयार नव्हते. मी तरी त्यांना दोष कसा देणार? किती गंभीर गुन्हे घडलेले होते. आम्ही चौकीवर पोहोचलो तेव्हा रात्रीचे तीन वाजले होते. सकाळपासून मी सतत ताणाखाली होतो. आता शरीर आणि मन दोन्हीही विलक्षण थकून गेलं होतं. वरती खोलीत गेल्यावर मीही बेन्झेड्रिनची एक गोळी घेतली होती. आता तर माझा मेंदू अगदी सावध असला पाहिजे. ते मुटकुळं बाहेरच्या हॉलमध्येच ठेवलं होतं. अनेक पोलीस कर्मचारी दारातूनच मोठ्या कुतूहलानं आत पाहत होते. आम्ही आतल्या खोलीत बसलो होतो. डॉक्टरांना निरोप गेला होता, पण त्यांना यायला पंधरा वीस मिनिटं तरी लागणार होती. भोसल्यांनी एकाला खालच्या कॅन्टीनमध्ये दोन कप चहासाठी पाठवलं. चहा आला, चारदा उकळलेला, अतिशय स्ट्रॉंग, पण त्यावेळी तोच आवश्यक होता. शरीरात जराशी ऊब आली. इन्स्पेक्टर, माझी आणखी एक सूचना आहे. मी चहाचा कप खाली ठेवत म्हणालो. क्षणभर असं समजून चाला की मी सांगितलेलं सर्व खरं आहे. मला माहिती आहे तुमचा माझ्या शब्दांवर विश्वास नाही, पण ऐका. समजा त्या हिप्नोटाइज्ड अवस्थेत असतानाच काकांचा मृत्यू झाला तर मग कोणत्या तरी अज्ञात बंधांनी त्यांचा आत्मा त्यांच्या शरीराला जखडून राहिलेला आहे. हे जे काही त्याच्या शरीरात धिंगाणा घालतंय त्याची पहिल्यापासून एकच मागणी आहे, मला मोकळं करा. आम्हाला ती मान्य करता आली नाही, कारण आमच्यातलं कोणीच हिप्नॉटिझममधलं तज्ज्ञ नव्हतं. आमची ती असमर्थता त्यानं नकार म्हणूनच समजली आणि आमच्या सर्वांच्या जीवावर तो उठला. आता एक कराल का, तुमच्या यादीत कोणी हिप्नॉटिस्ट आहे का? त्याच्या करवी काकांना परत जागं करता आलं तर? त्यांचा मृत्यू तर झालेलाच आहे, पण शरीराचा आणि आत्म्याचा तो बंध एकदा तुटला की हे मुक्त होईल, त्याची मागणी मान्य होईल. मग कदाचित जिथून आलं तिथे आपल्या वाटेनं जाईल. भोसले माझ्याकडे हिशेबी नजरेनं पाहत होते. मी तुम्हाला आणखी एक संधी देणार आहे डॉक्टर, ते म्हणाले. रात्रीचा तुमचा अंदाज खरा ठरला. पाहूया पाहूया, हाही प्रयत्न करून पाहूया. डॉक्टर आल्याची बाहेरून वर्दी आली. आम्ही बाहेर आलो. डॉक्टर मधल्या त्या मुटकुळ्याकडे पाहतच होते. त्याला तपासा, त्याच्या जखमा पहा डॉक्टर, भोसले म्हणाले. जरा चाचरतच डॉक्टरांनी त्या हिसके देणाऱ्या, मान हलवणाऱ्या शरीराची तपासणी केली.
हा काय प्रकार आहे इन्स्पेक्टर? त्याची नाडी लागत नाही, हार्टबीट येत नाही, पण ही हालचाल, हा आरडाओरडा कसा काय चाललाय? भोसल्यांनी हात वर करून आपली असहाय्यता दर्शवली. कदाचित एक दोन दिवसात तुम्हाला काहीतरी स्पष्टीकरण मिळेल डॉक्टर, ते म्हणाले. स्वतःशीच नवलानं मान हलवीत पोलीस डॉक्टर निघून गेले. डॉक्टर, उद्या सकाळी आपण तुम्ही म्हणता तो हिप्नॉसिसचा प्रयोग करू. मी तुम्हाला सकाळी फोन करतोच. माझी गाडी तिथेच बाहेर होती. घरी आलो तेव्हा साडेचार वाजले होते. दरवाजाबाहेर दोन पोलीस पहाऱ्यावर होते. मला माहीत होतं की ते माझ्या पत्नी मुलाच्या संरक्षणासाठी होते, तसेच माझ्यावर नजर ठेवण्यासाठीही होते. सर्व बाबींचा विचार करणारे इन्स्पेक्टर भोसले. मी आमच्या स्पेअर रूममध्येच झोपलो. दोन तासांसाठी कुंदाला डिस्टर्ब करण्यात अर्थ नव्हता. आधीच तिला सर्व रात्र विलक्षण ताणाची गेली होती. उशीला डोकं टेकवलं आणि मला झोप लागली. शरीराची आणि मनाची सहनक्षमतेची मर्यादा आली होती. आता सर्व काही विसरून मी निद्रा जगतात गेलो. झोप शांत होती असं काही मी म्हणू शकणार नाही. गेल्या चोवीस तासात इतके अविश्वसनीय प्रसंग घडले होते की मनाचा सारा पायाच हादरला होता. पण स्वप्न पडली असली तर ती जाणीवेच्या पातळीच्या खाली होती. मला सकाळी साडेनऊला जाग आली. मानेखाली हातांची घडी घेऊन छताकडे पाहत मी आदल्या दिवसाच्या आठवणी डोळ्यांसमोर आणत होतो. या भीषण नाट्यावर आता पडदा पडणार होता का? त्याचा शेवट होणार होता का? मी मनात तशी आशा करत होतो, पण प्रकरण इतक्या सोप्या साध्या रीतीनं मिटणार नाही अशी धास्ती मनात सतत होती. प्रकरण बारा समाप्त. मृत्यूद्वार प्रकरण तेरा. दहाच्या सुमारास कुंदा आणि राजेश यांना जाग आली. त्यांना बिचाऱ्यांना कशाचीच कल्पना नव्हती आणि मला सांगत बसायला वेळ नव्हता. वेळ असता तरी त्यांना त्यातलं कितपत समजलं असतं. ते काय होतं? ते होतं तरी काय? कुंदा सारखी विचारत होती. आज काहीतरी उलगडा होईल. मी अर्धसत्य सांगत होतो. मला एवढ्यात त्या इन्स्पेक्टरांचा फोन येईलच. काल त्यांनी त्याला पकडून नेलंय, त्यांचा तपास सुरू असेलच. त्या दोघांचं कितपत समाधान झालं कोणास ठाऊक. बरोबर अकरा वाजता भोसल्यांचा फोन आला. डॉक्टर पाराशर बोलतोय. आता तुम्ही इकडे ऑफिसात येऊ शकाल का? आपण चर्चा केली होती ती व्यवस्था झाली आहे का? हो. ठीक आहे, मी निघतोच.
कुंदा, तिला हाक मारत मी म्हणालो, तासा दीड तासात परत येतोच आहे बरं का मी. माणूस किती भोळा, किती आशावादी असतो. पुढच्या अर्ध्या तासात माझ्या आयुष्यात काय विलक्षण स्थित्यंतर घडणार आहेत, माझी अवस्था किती भयानक होणार आहे याची मला कल्पनाही नव्हती. माझा बंगला, माझी पत्नी, माझी मुलं, माझी संपत्ती, समाजातलं माझं प्रतिष्ठेचं स्थान, साऱ्या साऱ्याला मी मुकणार होतो. पण मला काहीच कल्पना नव्हती. मूर्ख बकरी कसायाच्या सुरीकडे आपल्या पावलांनी चालत जावी तसा मी आपण होऊन तिथे गेलो, कमिशनरांच्या ऑफिस इमारतीत. बाहेरच्या हॉलमध्ये भोसले माझी वाटच पाहत होते. मी आत पाऊल टाकताच मला मागोमाग येण्याची खूण करून ते लिफ्टमध्ये शिरले. आम्ही चौथ्या माळ्यावरच्या एका अगदी बाजूच्या खोलीत आलो. खोलीत तिशीच्या आसपासची एक रुबाबदार व्यक्ती होती. हे श्रीयुत पंत, भोसल्यांनी ओळख करून दिली. आपल्याला हवा तो प्रयोग हे करणार आहेत. मी त्या पंतांना अर्धवट नमस्कार केला. आणि आणि काका, चला ना, त्यांना जरा बंदोबस्तात ठेवलंय. त्याच बोळाच्या शेवटी लोखंडी गजांचं एक दार होतं. हा बहुधा पोलीस लॉकअपचा भाग असावा. भोसल्यांनी घंटा वाजवल्यावर मग आतून एकानं दार उघडलं आणि आत आल्यावर आमच्या मागे दाराला कुलूप लावल्यावर मग त्यानं पुढचं गजांचं दार उघडलं. आम्ही दारातून आत जाताच त्याने दाराला आमच्या मागे परत कुलूप घातलं. आतही प्रत्येक खोलीला गजांचं दार होतं. प्रत्येक दारापाशी पोलीस पहारा होता. शेवटच्या खोलीतून आरोळ्यांचे आवाज येत होते. आम्ही त्या खोलीपाशी पोहोचताच आम्हाला काका किंवा त्यांच्या शरीराचा वापर करणारा दिसले. अजूनही त्याचे हातपाय बांधलेलेच होते. काही वेळ आम्ही दाराबाहेरच उभे राहिलो. रात्रभर हा धिंगाणा चाललेला आहे, भोसले म्हणाले. ते कोण पंत होते ते आता काकांचं हे ध्यान प्रथमच पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य तर होतच, पण जराशी शंकाही होती. या या इन्स्पेक्टरांनी सांगितलेलं सर्व खरंय? माझ्याकडे वळत त्यांनी विचारलं. आधी हिप्नॉसिस खाली घालून मग? हो, शब्दशः खरंय. त्यांना त्यांना मृत्यू आल्याची खात्री करून घेतली होती. आम्ही पाचही जण निष्णात डॉक्टर होतो पंत. मला इन्स्पेक्टरांनी काही काही सांगितलंय. तुम्ही तुमच्या परीनं एकदा खुलासेवार सांगता का? मागच्या शतकातल्या एका काल्पनिक कथेवरून कल्पना घेऊन आम्ही हा प्रयोग केला.
हिप्नोटाइज्ड अवस्थेत असताना माणसाला मृत्यू आला तर आत्मा शरीराला सोडून जाऊ शकत नाही अशी ती कल्पना आहे. या काकांना कॅन्सरचा असाध्य रोग झाला होता. वेदना सहनशक्तीच्या मर्यादेपलीकडे गेल्या होत्या. काका स्वखुशीनं आमच्या प्रयोगात सहभागी झाले. आमच्या ग्रुपमध्ये डॉक्टर मेघ हे हिप्नॉटिस्ट होते. त्यांनी काकांना हिप्नॉसिस खाली घातलं आणि मग इन्शुलिनचं मोठं इंजेक्शन देऊन आम्ही काकांचं आयुष्य समाप्त केलं. वैद्यकीयदृष्ट्या काका मृत झाल्यावरही डॉक्टर मेघांच्या प्रश्नांना त्यांची उत्तरं येत होती. आधी त्यांना आसपास केवळ अंधार जाणवत होता. जरा वेळानंतर या अंधार कोशावर बाहेरून कोणीतरी धडका मारत असल्याची त्यांना जाणीव झाली. जणू काही काहीतरी तो कोश भेदून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची खटपट करत होतं. माझी व्यक्तिगत कल्पना अशी आहे की त्या आत्म्याचा ताबा घेण्यासाठी एखादी दुष्ट पापी शक्ती झेपावत आली होती. पण आमच्या या हिप्नॉसिसच्या विवक्षित प्रयोगामुळे काकांचा आत्मा मुक्त नव्हता, त्याला ताब्यात घेता येत नव्हतं. मला मुक्त करा, मला सोडा, मला मोकळं करा अशी त्याची सततची मागणी आहे. काकांना हिप्नॉसिसमधून मुक्त केलं तर त्यांची या क्षणाची ही अनैसर्गिक अवस्था संपेल, ते खऱ्या अर्थानं मृत होतील आणि मग शरीराचा आणि आत्म्याचा काहीही संबंध राहणार नाही. त्याची मागणी मान्य होईल. मग पुढे काय होईल काय सांगणार? काकांचं शरीर त्या अघोरी शक्तीच्या प्रभावानं टिकून राहिलंय. ते एकदम मृत्यूनंतरच्या चोवीस तासांनंतरच्या अवस्थेसारखं दिसायला लागेल. ते काकांचं झालं, पण डॉक्टर तुम्ही म्हणता तसली एखादी अनैसर्गिक प्रेरणा त्याच्यात वावरत असली तर त्याचं पुढे काय होईल? त्या पातळीवर जे काही होईल ते कदाचित आपल्या नजरेपलीकडे राहील. सर्व अंदाज, पंत मान हलवत म्हणाले. काहीतरी केल्याखेरीज त्यांचा खरेखोटेपणा कसा कळणार? पुन्हा एकदा त्या किंचाळणाऱ्या विस्फारलेल्या लाल डोळ्यांच्या वासलेल्या काळ्या जबड्याच्या ध्यानाकडे पाहत ते म्हणाले, हम्म, ठीक आहे, मी प्रयत्न करून पाहतो, पण काही क्षण तरी ते शांत राहायला हवं. ते कसं जमणार? मी यावर आधीच बराचसा विचार केला होता. पंत, त्याच्या बाबतीतल्या दोन गोष्टी मला उमगल्या आहेत. कोणत्या मार्गानं ते मला माहीत नाही, पण त्या पाचातला मी एक हे त्यानं जाणलेलं आहे. मी समोर आलो की त्याचं लक्ष अन्यत्र कुठेही नसतं, फक्त माझ्यावर असतं. तो माझ्याकडे एकटक पाहत असतो. आणि दुसरी गोष्ट, देवाच्या नामस्मरणाचा त्याच्यावर परिणाम होतो. त्याच्या हालचाली काही प्रमाणात तरी मंदावतात. पंत स्वतःशीच मान हलवत होते. त्यांचं शंका समाधान करण्यात मला स्वारस्य नव्हतं. मी त्याच्यासमोर आलो की त्याची नजर माझ्यावर खिळेल. मी मनातल्या मनात देवाचा दावा करणार आहे. माझ्या अपेक्षेप्रमाणे त्याची हालचाल मंदावली तर तुम्ही बघा तुम्हाला काय जमतं ते.
भोसले स्वतःची डायरी काढून त्यातल्या काही नोंदी वाचत होते, नव्यानं काही नोंदी करत होते. मध्येच त्यांनी वर आमच्याकडे पाहताच मी मानेनं होची खूण केली. उघड रे दार, त्यांनी पहारेवरच्या पोलिसाला हुकूम केला. पुढे होऊन त्यानं गजांचं दार उघडलं. आम्ही आत जाताच तो ते परत आमच्या मागे लावायला लागला. मी त्याला थांबवला. इन्स्पेक्टर, त्याला दार उघडच ठेवायला सांगा. का त्याला तर जखडून ठेवलेलं आहे ना? महंती आणि गोयल बंद तळघरात अडकले. त्यांना बाहेर कुठे जायला वाटच नव्हती. मी म्हणालो, काय होईल काहीही सांगता येत नाही. आपली अवस्था तशी व्हायला नको. आपली? मी आत येणार नाहीये. मी इथेच दाराबाहेर थांबून पाहणार आहे काय काय होतं ते. जशी तुमची मर्जी, म्हणत मी खोलीत पाय ठेवला. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका.